माझं गाव माझी जबाबदारी हे ध्येय उराशी बाळगून भगूरमध्ये जनसेवक कैलास भोर हे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. आता त्यांच्याच विशेष प्रयत्नांतून भगूरच्या दारणा नदी तीरावरील दशक्रिया विधी घाटाचं रुपडं पालटत आहे. विविध सेवा सुविधा उपलब्ध होत आहे. त्यांचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 11:30 वाजता दारणा तीरावरील दशक्रिया विधी घाटावर संपन्न झाला. भगूरच्या अमरधाममध्ये आंघोळ तसंच हातपाय धुण्यासाठी विधीसाठी कुपनलिका खोदून तिथं पाण्याची व्यवस्था 12 बलुतेदार 18 पगड जाती संघटनेच्या माध्यमातून जनसेवक कैलास भोर यांनी केली. तिथं वृक्षारोपण करून परिसर विकसित सुशोभित करण्यात आला. त्यानंतर त्यांनी दशक्रिया विधी घाटावर भासणारी गरज लक्षात घेऊन तिथं आंघोळ, हातपाय धुणे विधीसाठी लागणारं पाणी, वस्त्रांतरगृह, प्रवचनासाठी ध्वनी व्यवस्था उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यांना पालिका प्रशासन आणि दानशूर गावकऱ्यांचे अपेक्षित सहकार्य लाभलं. सध्या दशक्रिया विधी घाटावर कूपनलिका खोदून त्यावर पाण्याचा हापसा बसवण्यात आला. विविध 50 वृक्ष रोपांची लागवड करण्यात आली. महिलांना आंघोळीसाठी आणि वस्त्र बदलण्यासाठी वस्त्रांतरगृह साकारण्यात आलं. त्यामुळे गावकऱ्यांचा पाण्याचा टँकर, ध्वनी व्यवस्था यावर होणारा खर्च वाचणार आहे. विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी रमेश पवार, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी प्रमोद लासुरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे दादासाहेब देशमुख, रामपाल चव्हाण, नाशिक जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त रजिस्ट्रार अनिल रहाणे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांची समायोचित भाषणं झाली. सर्वांनी जनसेवक कैलास भोर यांचं कौतुक करून त्यांना पुढील कार्यात सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विनोद शिंदे, विक्रम सोनवणे, शंकर करंजकर, प्रशांत कापसे, पियुष नहार, प्रमोद घुमरे, बाळासाहेब पन्हाळे, अनिल कासार, सुनील जाधव, मयूर सोनवणे, अशोक बुरके, सुमित चव्हाण, श्याम देशमुख, संदीप शेटे, चेतन बागडे, दिगंबर ससाने, संभाजी देशमुख, राजेंद्र मांडे, राजेंद्र बलकवडे, राजेश गायकवाड, सुनील जोरे, निलेश हासे, पांडुरंग आंबेकर, संदीप गोरे, राकेश ताजनपुरे, शेखर जाधव, संजय जाधव, नंदू धात्रक आदी उपस्थित होते. या जनहिताच्या कामात खारीचा वाटा उचलणारे दानशूर गावकरी मंडळी, सामाजिक संस्था, संघटनांचे कार्यकर्ते यांचं स्वागत व सत्कार जनसेवक कैलास भोर यांनी केला, तर आभार प्रदर्शन समाधान धात्रक यांनी केलं. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.